तर आतापर्यंत बाबासाहेबांनी केलं ते तुमच्या देवांनी केलं का? मग या अमित शहाला काढून टाकलं पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे.
आणि राजीनामा दिला पाहिजे.
टायर कोट घालून, अरे बाबासाहेब नसता तर कुत्र्यासारखे हाल झाले असते.
बाबासाहेबाचं नाव घ्यायला याची लायकी आम्हाला स्वर्गात नाही, आम्हाला संविधानात जगायचंय.
साहेब बाबासाहेब देशाची शान आहे आणि मोदी सरकार घाण आहे.
यातून अमित शहा यांचा निषेध केलेला आहे.
एकच साहेब, एकच साहेब.
आपल्यासोबत काय महिला जुळलेल्या आहेत, आपण त्यांना ताई, आज तुम्ही निषेध व्यक्त करताय, काय सांगणार आहेत? अमित शहानी बाबासाहेबांचा जो अपमान केलेला आहे त्याबद्दल तुम्ही निषेध व्यक्त करताय, काय सांगणार आहेत तुम्ही?
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अमित शहानी जो संसदेमध्ये अपमान केलेला आहे, त्या अपमानासाठी अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे असं समजतं आमच्या उपासक आणि उपासिकांची या ठिकाणी मागणी आहे. आणि अमित शहानी बाबासाहेबांची बरोबरी करू नये. अमित शहा हे गद्दार आहे, नालायक माणूस आहे. त्या माणसाने ज्या संविधानाच्या भरोशावर तो आज गृहमंत्री राज राज्यघटनेच्या भरोशावर राज गृहमंत्री झालेला आहे, ह्या अमित शहानी लाज राखली पाहिजे आणि राजीनामा दिला पाहिजे आपल्या पदाचा. ह्या ठिकाणी
आपल्यासोबत इतर पण इतर पण काय महिला आहेत, आपण त्यांना पण विचारूया. ताई, आज अमित शहानी वक्तव्य केलेलं आहे, परभणी इथं झालेली घटना आहे, या या घटनेकडे कसं बघता तुम्ही?
आज जे घडलेलं आहे, आज शा- अमित शहा जी बोलतो आहे ते त्याला तरी समजतंय का? तो काय बोलतोय काय नाही बोलत आहे? आज तो कुठल्या कायद्याने उभा आहे? कायद्याच्या चौकटीत उभं राहूनच आज तो पण तो गृहमंत्री झालेला आहे ना. आज जी एवढे महिलांना आरक्षण भेटलेलं आहे, आज बसमध्ये, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये सगळीकडे म्हणाल तर तुम्ही हां बाबासाहेब आंबेडकरच आहेत ना तुमचे. तो काय बोलला की देवदेव म्हण की बाबासाहेब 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 बोलताय, पण देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला देव पावला असता. तुमच्या देवाने काय कमवलं आत्तापर्यंत, काय दिलं तुम्हाला? जे नाही करून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय ते करून कोणीही दिलेलं नाही आहे. तर आत्तापर्यंत बाबासाहेबांनी केलं ते तुमच्या देवांनी केलं का? मग या अमित शहाला काढून टाकलं पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे. अमित शहा हा चांगला माणूस नाही आहे, त्याने माफी मागितली पाहिजे, तोपर्यंत आंदोलन शांत होणार नाही. हं?
आपल्यासोबत इतर बोला.
अमित शहाला म्हणायचं सात वेळेस बोललाय ना बाबासाहेब बाबासाहेब असं म्हणलं असतात तुम्हाला स्वर्गामध्ये जागा भेटली असती. त्याला म्हणायचं आ तू दहा वेळेस बा देव तुझ्या देवाचं नाव घे, तुझ्यावरचं या आता आलंय ना संकट ते निवारण होतंय का बघ. आणि तू
जरा नीट राह आणि बापाच्या जीवावर कोट घालतोस आणि सभेमध्ये बोलतोस.
सभेत बोलतो टायर कोट घालून. अरे बाबासाहेब नसता तर कुत्र्यासारखे हाल झाले असते आणि तुझ्या घरीवर दोन फटके असे मोजून मारले असते.
तुझा निवारा.
संविधानाच्या जीवावरती हे लोक खुर्च्या घेतायत आणि त्या खुर्च्यावरती राज्य करतायत. संविधान, या संविधानाला पूजायचं सोडून संविधान बदलायचे. आणि त्याच्यानंतर हा अमित शहा बाबासाहेबांचं नाव घेतोय. बाबासाहेबांचं नाव घ्यायला याची लायकी आहे का? याच्या लायकीच्या बाहेरच्या गोष्टी याने करू नये. आणि अजूनही त्यांनी माफी मागितली नाही आणि लपलाय. देवाचं नाव घ्या आणि स्वर्गात याने जावं ना स्वर्गात, याने मारावं स्वर्गात. आम्हाला स्वर्गात नाही, आम्हाला संविधानात जगायचंय आणि संविधानावरच राज्य करायचंय. महिलांना ह्याच्या स- मनुस्मृतीच्या काळामध्ये सती घालत होते. आज बाबासाहेबांनी आम्हाला रस्त्यावर आणलंय आणि एवढं मोठं राज्य करत्या खुर्चीवरती मनमूर बसली, ती मुरमुर ती संविधानाच्या ह्याच्यावरच बसली आहे ना. आता आम्हाला शिकवणे यांनी.
बाबासाहेब बा- बाबा बा- बाबासाहेब बाबासाहेब देशाची शान आहे आणि मोदी सरकार घाण आहे.
आंबेडकरांचा.
एकच साहेब, जब तक सूरज चांद रहेगा.
मधून आलेली आहे. संविधान बदलण्याची कोशिश करतात, पण संविधान कधीच बदलणार नाही. म्हणून मी एक शाहीर सांगते. जलने वाले जलते हैं, जलना ही उसी का काम है. जलने वाले जलते हैं, जलना ही उसका काम है. ये भारत का संविधान लिख कर रखा है, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर उसी का नाम है. माहीत नसेल तरी माहीत करून घ्या. तलवार एक धारी तर भीम माझा दोधारी होता. तलवार एक धारी तर भीम माझा दोधारी होता. साऱ्या त्या पुढाऱ्याला बाबाचा धाक होता. साऱ्या त्या पुढाऱ्याला बाबाचा धाक होता. म्हणूनच म्हणतोय की भीमराव माझा बापाचा बाप होता. हो तर भीमराव जैसा बंदा, नेता हो तो भीमराव जैसा बंदा, नेता बनकर देश में नाम मत कर सरकार तेरा गंदा. संविधान बदलने की कोशिश ना कर, बाप का बाप अभी भी है जिंदा. जय भीम, जय भीम.
बाबासाहेबांना बार बार ते जलील करतात, बाबासाहेबांना न म- हे करतात, नावं ठेवतात. तर कवडी कवडीची बी किंमत नाही आहे. अशा लोकांना त्यांनी मग कधी बाबासाहेबांचं नाव बी नाही घ्यायला पाहिजे.
बिकता नहीं शेर कभी बिकता नहीं रे कुत्तों के बाजार में. अरे बिकने वाला टिकता नहीं रे भीम के दरबार में.